Chhatrapati Shivaji Maharaj की जय. भवानी जय शिवाजी. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, महाराष्ट्राचं आराध्य दैवत आई तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, वंदनीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना वंदन करून या राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, शिवसेनेचे संसदीय गटनेते सन्माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांना अभिवादन करून kolhapur जिल्ह्याच्या गटप्रमुखांच्या मेळाव्याप्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे लाडके नेते, ज्यांना महाराष्ट्रामध्ये अनाथांचा नाथ असं संबोधलं गेलं, ते सन्माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब, सन्माननीय साहेबांच्या बरोबर व्यासपीठावर उपस्थित असणारे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय प्रकाशजी आबिटकर साहेब, सन्माननीय शंभूराज देसाई साहेब, शंभूराज, त्याचबरोबर सन्माननीय उदयजी सामंत साहेब, सन्माननीय कदम साहेब, सन्माननीय खासदार धैर्यशील माने साहेब, सन्माननीय आमदार चंद्रदीप नरके साहेब, जिल्हा प्रमुख सुजितभाऊ चव्हाण, नाना कदम, माजी खासदार सन्माननीय संजय मंडलिक साहेब, वाघमारे साहेब, माजी आमदार सुजित मिणचेकर, सन्माननीय जिल्हा प्रमुख रवी माने, सन्माननीय जालंधर पाटील साहेब, जिल्हा प्रमुख विजय बलुगडे साहेब आणि खास करून आजच्या या मेळाव्यासाठी या ठिकाणी सन्माननीय साहेबांचं मनोगत किंवा मार्गदर्शन ऐकण्यासाठी kolhapur जिल्ह्यातून तमाम उपस्थित असणारे सर्व कार्यकर्ते, महिला आघाडी व बंधूंनो, सर्वप्रथम मी या ठिकाणी सर्वांना सूचना देतो की आपण सर्वजण या ठिकाणी प्रवेशासाठी आलेला आहात. या ठिकाणी आपल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी एक एक फक्त 15 प्रवेश आहेत, त्यांना एकेकांना पुढे घ्या आणि या ठिकाणी जास्त वेळ न घालवता साहेबांना तातडीनं पुढे जायचं आहे. आज खऱ्या अर्थानं नगरपालिकेची घोषणा झालेली आहे. लवकरच जिल्हा परिषदेच्या निवडणूक महापालिका होणार आहे. सन्माननीय साहेब, मी आपल्याला सांगू इच्छितो की kolhapur मध्ये या सर्व निवडणुकांसाठी आपल्याला अत्यंत चांगलं वातावरण आहे. kolhapur जिल्हा हा शिवसेना प्रमुखांच्या विचाराचा आहे आणि यामुळे आज विधानसभेमध्ये आपले 5 आमदार निवडून आलेले आहेत. या ठिकाणी जरा गोंधळ करू नका प्लीज. उमेश रेळेकर, गोंधळ न करता एकेकाला आत घ्या ना.
आज kolhapur उत्तर म्हटलं तर 7 पैकी 6 वेळा शिवसेनेचा आमदार या ठिकाणी निवडून आलेला आहे. साहेब, आम्ही 2010 साली निवडणुका लढलो, 77 पैकी 77 जागी आपण शिवसेना लढली, 2000 जागी लढलो. निवडणुकीच्या 2 दिवस अगोदरपर्यंत शिवसेना सत्तेवर येणार अशी परिस्थिती असायची, पण शेवटच्या 2 दिवसामध्ये विरोधकांच्याकडून जी काही पैशाची पेरणी केली जायची त्यामुळे आपण पाठीमागे पडत गेलो. आणि निश्चितपणे मला खात्री आहे, माझी सर्व शिवसैनिकांना डाव्या बाजूच्या विनंती आहे, जरा आपण शिस्त पाळा. रमेश पुरेकर साहेब, जरा शिस्तीत सगळ्यांना एकेकाला आत घ्या. आज खऱ्या अर्थानं नगरपालिकांच्या निवडणुकांची घोषणा झालेली आहे. kolhapur जिल्ह्यामध्ये ज्या काही नगरपालिका येत्या, आम्ही चांगल्या पद्धतीनं महायुतीला सोबत घेऊन या नगरपालिकांच्यावर शिवसेनेचा आणि महायुतीचा भगवा फडकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशा प्रकारची आम्ही आपल्याला ग्वाही देतो. त्याचबरोबर येणाऱ्या जिल्हा परिषदा असतील, येणारी महापालिका असेल, साहेब आपल्याकडे येणाऱ्यांचा मोठा ओघ आहे. विविध पक्षातून आपल्याकडं इच्छुक उमेदवारीसाठी येत आहेत. आज देखील 15 जणांचा या ठिकाणी नगरसेवक आणि माजी महापौर वगैरे सर्वांचा प्रवेश होतोय. माझी आपल्याला एवढीच विनंती आहे की आपण मंत्री असताना अनेक कामं या kolhapurसाठी केलेले आहेत, अनेक गोष्टी या ठिकाणी मला सांगता येतील. आपण रंकाळ्याला निधी दिलेला आहे, आपण कन्व्हेन्शन सेंटर केलेलं आहे, आपण जवळपास 600 कोटी रुपये अमृत योजनेतून ड्रेनेजच्या लाईनसाठी दिलेले आहेत. अशा प्रकारची अनेक मी कामं आपल्याला सांगू शकतो की जेणेकरून या kolhapur शहराच्या विकासासाठी आपण निश्चितपणे प्रयत्न केलेला आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो की आपल्याला देखील लवकर जायचं आहे. आज या ठिकाणी प्रचंड ओघ आहे, कार्यकर्त्यांच्या प्रवेशासाठी अनेक जण या ठिकाणी येत आहेत, मोठ्या प्रमाणात प्रवेश या ठिकाणी होत आहेत. साहेब, मी एवढंच सांगू इच्छितो की येणारी महापालिका ही आपल्या दृष्टीने अत्यंत महत्वाची आहे. काही छोटे मोठे प्रश्न जर आपण सोडवले तर निश्चितपणे आपण kolhapur महापालिकेवर भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही. kolhapurची हद्दवाढीचा विषय आहे, यासह काही IT पार्कचा विषय आहे, खंडपीठाचा विषय आहे, kolhapurातल्या रस्त्यांचा विषय आहे. पण पाहिली तर सन्माननीय साहेबांचं आज साहेबांचं जो काही जनमानसामध्ये आज नाव आहे लक्षात येत आहे. आणि म्हणून आज मला असं वाटतं की निवडणुका पहिला नगरपालिका होतील, आणि नंतर कोणत्याही निवडणुका होतील, निश्चितपणे शिवसेनेचा भगवा या सर्व ठिकाणी लागल्याशिवाय राहणार नाही.
नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.